नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे, प्रियाला आता इकडे सुभेदारांच्या घरात एंट्री दिल्या नसल्यामुळं तिला आता तिने दुसरा ड्रामा चालू केलेला असतो. ती आता स्वतःच्या माहेरी इकडे येते आणि स्वतःच्या अंगावर पेट्रोल घेऊन ओतत असते, कारण की तिला यांचा सॉफ्ट कॉर्नर हवा असतो आणि तिला चांगलंच माहीत असतं की पुढच्याला कसं बावळट बनवायचं आणि ती नेहमीप्रमाणे तेच करते आणि म्हणते, तुम्ही जर मला घरात नाही घेतलं तर मी आता स्वतःला पेटवूनच घेते. असं बोलून ती स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेते. आणि इकडे अश्विन प्रतिमा आत्याचे पाय धरून म्हणत असतो, आज प्रतिमा आत्या मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, प्लीज तुम्ही प्रियाला वाचवा. असं बोलल्यानंतर ना आता प्रिया काय ऐकायला तयार नसते आणि नागराज मनातल्या मनात म्हणत असतो, आता ह्या पोरीने नवीन काय लावलं आहे, हिचे आता नवीन काहीतरी नाटकी चालू झालेली आहेत. आणि इकडे प्रिया आता काडीपेटीतली काडी ओढते आणि टाकते आणि आग लागते आणि हे सगळे घाबरलेले असतात. तसंच आता इकडे अर्जुन विचार करत असतो की सगळ्यांचे तर गाठोडे आहेत, मग प्रियाने तिचं गाठोडं कुठे लपवलं असेल म्हणून अर्जुनच्या डोक्यात येतं की आता प्रियाची रूम चेक करू. तो प्रियाच्या रूममध्ये जातो, बघतो तर काय सगळे डोअर ओपन असतात, म्हणजे सगळ्या कबडचे डोअर ओपन असतात, फक्त एकच लॉक असतं. मग अर्जुनच्या डोक्यात येतं एकच कसं काय लॉक आहे, म्हणून अर्जुनला काय ते कबडची चावी सापडत नाही, म्हणून अर्जुन ते कबड तोडतो आणि आत त्याला ते गाठोडं भेटतं प्रियाचं. आणि आता इकडे सायली विचार करत असते की हे कुठे गेले आहेत, आत्ता तरी इथे होते, म्हणून ती त्यांना फोन लावते. बघते तर काय फोनची रिंग ही प्रियाच्या रूममधनं येत असते, त्यामुळे सायली आता त्या दिशेने जाते. आता खरंच अर्जुनला कळेल का की खरी खरी तन्वी कोण आणि खोटी प्रिया कशी तोंडावर पडेल, हे पाहण्यासाठी विसरू नका ठरलं तर मग. आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.